नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या मातीचा, शेतकऱ्याच्या जीवनाशी अगदी घट्ट जोडलेला बैलांच्या सोबतीचा अतिशय मंगल सण जाणून घेणार आहोत. तो सण म्हणजेच बैलपोळा. हा सण म्हणजे केवळ बैलांचा सन्मान नाही, तर आपल्या संस्कृतीतली कृतज्ञता, जिव्हाळा आणि निसर्गाशी असलेलं नातं याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आहे. शेतकऱ्याच्या आयुष्यात बैलाचं स्थान फक्त जनावराचं नसून तो कुटुंबातील एक सदस्यासारखाच आहे. नांगरणी, वाहतूक, पेरणी, दळणवळण हे सगळं बैलाच्या खांद्यावर चालतं. शेतकरी बियाणं पेरतो, पण ते उगवून पीक होण्यासाठी पहिलं पाऊल टाकून देणारा मित्र म्हणजेच बैल. असा हा श्रमशील सोबती श्रावण पौर्णिमेला बैलपोळा म्हणून खास सन्मानित होतो. सकाळी सकाळी शेतकरी आपल्या बैलांना स्नान घालतात. ताजं पाणी, साबण, सुगंधी औषधी वनस्पतींनी त्यांची आंघोळ घातली जाते. त्यानंतर त्यांना हळद कुंकू लावलं जातं. गळ्यात गजरे, मोगऱ्यांच्या माळा, पायांमध्ये घुंगरू, पाठीवर झगमगती झूल आणि शिंगांवर रंगीत रंग हे लावून त्यांना सजवलं जातं. त्या क्षणी संपूर्ण गाव उत्सवमय दिसू लागतं. यानंतर बैलांची पूजा केली जाते. शेतकरी आपल्या बैलांना ओवाळतात, डोक्यावरून आरती फिरवतात. तुला धन्यवाद माझ्या श्रमसाथी, असं जणू ते मनोमन म्हणत असतात. या दिवशी बैलांना पुरणपोळी, करंजी, गोड पदार्थ खाऊ घालण्याची प्रथा आहे. खेड्यापाड्यात या सणासाठी खास जेवण बनवलं जातं. स्त्रियांच्या तोंडून गाणी दुमदुमतात. दुपारी गावोगाव बैलांची मिरवणूक काढली जाते. छोटे मोठे मुलं, तरुण मंडळी, वडीलधारी लोक सगळे उत्साहाने यात सामील होतात. ढोल, ताशा, लेझीम, टाळ मृदुंग यांच्या गजरात बैल गावभर फिरतात. काही ठिकाणी तर स्पर्धाही घेतल्या जातात. कोणता बैल अधिक सुंदर सजवला आहे, कोणत्या बैलाच्या रंगावर सर्वात आकर्षक रंगकाम आहे, याचं मूल्यमापन केलं जातं. अहो, आपल्या पुराणांमध्येही बैलांचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं आहे. नंदी बैल म्हणजे महादेवाचं वाहन, तर गोकुळातील गोप बालकांसोबत खेळणारे बैल हे आपल्या दैवतांचं प्रतीक आहेत. इतिहासात महाराष्ट्र हा कृषीप्रधान प्रदेश म्हणून राहिला आहे आणि म्हणूनच बैल ही फक्त जनावरं नाहीत, तर जगणं आणि उदरनिर्वाहाचं केंद्रबिंदू आहेत. काही ठिकाणी पोळा या शब्दाप्रमाणे त्याचा अर्थ सांगितला जातो की पोलणे म्हणजेच त्रास दूर करणं, संकटांपासून वाचवणं. मित्र हो, बैलपोळा फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक या राज्यातही साजरा केला जातो. कुठे पोळा, कुठे पिठोरी अमावस्या, तर कुठे नंदी पूजा. यातून दिसतं की शेतमजुरांच्या संस्कृतीत बैलांविषयी कृतज्ञता सर्वत्र सारखीच आहे. बैलपोळा हा फक्त एक सण नाही, तर आपल्याला शिकवणारा एक धडा आहे. कृतज्ञता जपा. आपल्या जीवनात जे सोबत उभं राहतं, जे आपल्याला आधार देतं, त्यांचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आज यंत्र आली, ट्रॅक्टर आले, तरीही महाराष्ट्राच्या संस्कृतीत बैलांचं स्थान सर्वोच्च आहे. कारण बैल हे फक्त शेतीसाठी नाही तर आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहेच. म्हणूनच मित्रांनो, बैलपोळा हा केवळ शेतकऱ्यांचा सण नव्हे तर निसर्गाशी नातं जपणाऱ्या प्रत्येकाचा तो उत्सव आहे. आजच्या दिवशी आपण प्रत्येकाने ठरवूया की निसर्ग, प्राणी आणि मेहनती शेतकरी यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञता जपूया. बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र. अशीच महाराष्ट्राच्या सणांची माहिती मिळवण्यासाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.